तो ग्रंथ दुबळा असेल कसा कसा असेल, बारीक विचार करा. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग धन्यता व्यक्त करणारा आहे. पण आता या अभंगाला सुरुवात केल्यामुळे पहिली एक शंका आहे. तुम्ही म्हणाल मरणाला तर पर्याय नाही, मरावंच लागतं. मग असा कोणता अभंग आहे, ए कोणता अभंग आहे की त्याने मरण टाळता येतं? असं नाहीये. उत्तर नीट आहे का? मरण टाळता येत नाही, टाळता येत नाही, पण मरण्याच्या यातना कमी करता येतात, हे ध्यानात ठेवा. जसं मरण टाळता येत नाही, मरण टाळता येतच नाही. परत ऐका, मरण टाळताच येत नाही, पण मरण्याच्या यातना संतांच्या संगतीने कमी करता येतात. एक वाक्य ऐकायचं का? ज्याचे मित्र चांगले त्याचा संसार चांगला. तुमचं काय मत आहे? लोक अजून दहा पाच मिनिटात बधीर व्हाल तुम्ही, तुम्हाला काही कळायचं नाही दहा मिनिटात. ज्याचे मित्र चांगले आहेत त्याचा संसार चांगला आहे, आणि ज्याचे मित्र नालायक संसार खलास. तुमचं काय मत आहे? हे बघ, त्याच्यात दोनच प्रकार राहतील, एक तर गरिबी राहील, नाहीतर श्रीमंती. गरिबी आणि श्रीमंती हा विषय कधीच काढू नका, कारण ते तुमचं विधिलिखित प्रारब्ध आहे, त्याला तर तुम्ही काही बदलू शकत. मग मला सांगा, गरिबी नावाच्या शब्दावर लोक चांगल्या गोष्टी सोडून देतात. स्वतः सुदाम्याचं वाक्य आहे. काय वाक्य आहे सुदाम्याचं? सुदाम्या म्हणतो आम्ही दोघं मित्र आहेत, मी आणि गोपाल कृष्ण, आम्ही एका गुरुच्या घरी शिकलो. अरे तो महालात राहतोय, मी झोपडीत राहतोय. त्याच्या बायका महाराण्या आहेत, माझी बायको तीन रंगाचं लुगडं नेसते, आणि माझा मित्र सिंहासनावर बसतोय आणि मी हातात चिपळ्या घेऊन हिंडतोय. देवाच्या दारात काही न्याय आहे की नाही? जरा बारीक आहे का बरं का? मित्र कोण आहे? साक्षात गोपाल कृष्ण. आणि मित्राचा मित्र खायलाच काही नाही. मित्राला भेटायला जायचं तर पोह्याची पुरचुंडी बांधायला फडका नाही, तर बायकोच्या लुगड्याच्या पदराचा कोपरा फाडला. एवढी मित्राच्या घरी गरिबी, एवढी मित्राच्या घरी गरिबी. आणि ज्या मित्राला भेटायला जायचंय तो राजा आहे, नुसता गावचा राजा नाही तो, राज्याचा राजा नाहीये, विश्वाचा राजा आहे. मग एक मित्र विश्वाचा राजा होतो आणि एका मित्राला फडकं बांधायला, पोया बांधायला फडकं नाही, अशी तफावत का?
ए <coughs> तफावत का? त्याचं उत्तर आहे का? तुमच्या कपाळावर जन्माला आल्यावर भगवंताने जे विधी लिखित ठेवलंय ते तुम्ही टाळू शकत नाही. परत नीट ऐका, टाळू शकत नाही पण प्रयत्न करायला हरकत नाही. शब्द नीट आहे का? टाळत नाही पण प्रयत्न करायला काही हरकत नाही. ते दुःख हलकं झाल्याशिवाय. आणि गरिबी हा शब्द बोलूच नको, गरीब कोणी नाहीच हो. कोण गरीब आहे कीर्तनात बसलेला मला सांगा, त्याला मी दहा मिनिटात श्रीमंत करतो. कोण गरीब आहे? कर बॉटवर, कोण गरीब आहे? गरीबा इतकी दारू कोणीच पित नाही, गरीबा इतकी कचेरीत गर्दी कोणचीच नाही. गावठी भाषेत सांगू का, गरीबा इतका किडाच कोणला नाही. आतली चड्डी नाही पण पन्नास हजारचं हँडशीट आहे. गरीब आहे का? परत नीट वाक्य आहे का? आणि पाया पडून सांगतो, गरिबी श्रीमंती हे विधी लिखित आहे. स्वप्नात नव्हतं माझी मुलगी वनवासाला जाईल, गेली गेली हो. स्वप्नात तरी जनकाला वाटलं असेल का का माझी मुलगी मी ब्रह्मांड नायकाला दिली, माझा जावई साक्षात प्रभू रामचंद्र आहे, मग माझी पोरगी वनवासाला जाईल, त्याला स्वप्न तरी पडलं असेल का? नाही. पण त्या राजाची मुलगी वल्कले नेसून वनवासाला गेली. आणि जगात कोणाचा विश्वास बसेल का? रामाने बायको सोडून दिली, सोडली. रामाने बायको सोडून दिली, हे कोणाचा विश्वास तरी बसेल का? तरी प्रभू रामचंद्राने बायको सोडली. मग आपलं सोडा, रामाची पोरं रामाबरोबर युद्ध करायला येतील हे कोणत्या डोक्यात तरी येईल का? पण सीता सोडली, वनवासाला गेली आणि स्वतःची मुलं धनुष्याला बाण लावून बापा समोर युद्धाला उभी राहिली. हा रामाचा इतिहास आहे. तुम्ही कोण आहे? कोण आहे तुम्ही? तू तर बंद पडेल डेअरीचा चेअरमन आहे, तरी तू माझटलेवानी वागतो, सोमवारही करीन आणि एखादंही करीन. अरे तुमच्याकडे आहे काय? तुम्ही परत वाक्य नीट ऐका. गरिबी आणि श्रीमंती, ए गरिबी आणि श्रीमंती हा विषय मोठा होण्याला आड येत नाही. माझं वाक्य परत नीट ऐका. जे विधी लिखित आहे, ज्याचे मित्र चांगले आहे, त्याचा संसार चांगला आहे. तुमचं काय मत आहे? इथे आहे आपण. आणि आज ऐंशी टक्के लोक फक्त मित्रांमुळे बर्बाद झाले. तुमचं काय मत आहे?
तुम्ही आजारी आहे का? काहीच बोला ना तुम्ही. मित्र चांगले पाहिजे. यदा कदाचित मित्र नसला तरी चालेल, पण असला तर नीट पाहिजे. तुमचं काय मत आहे? नवरा बायकोचं भांडण आहे, प्रत्येक घरात येते, काय घरोघर मातीच्या चुली आहे, आमची आहे आणि तुमची आहे. नवरा बायकोला मारतोय दारू पिऊन, हे कुणालाच माहित नाही, मित्राला माहित आहे. नीट आहे का मग? मित्राला माहित आहे. त्या मित्रानं त्याला सांगितलं पाहिजे, पटत नसेल तुमचं तिला सोडून दे, घटस्फोट घे, तिच्या बापाला बोलव, चार माणसात बैठक घे, समजून सांग. पण उद्या तुझ्या कोण जर गरीबाच्या लेकराला फटका बसला एखादा आणि ती जर जागेवर गेली तर तू नाही, तुझी अख्खी खानदान जाईल, तू सावध व्हय. हा सल्ला कोणी द्यायला पाहिजे? मित्रानं द्यायला. नको भांडू, तिच्या आईबापाला एकटी आहे रे, उद्या तिच्या बापाचं ती लेकरू आहे, उद्या जर त्याच्या एखादा फटका बसला आणि ती जर गेली, ती जाईलच रे, कुणी ना कुणी एक दिवस जाणारच आहे, पण ती तुझी खानदान घेऊन जाईल, एवढं ध्यानात ठेव. हा सल्ला मित्रानं द्यायला पाहिजे. पण तुमचे माझे मित्रच इतके नालायक आहेत, ते म्हणते होऊन जाऊन दे, दुसरी करू, सुटून येऊ, होऊन दे, असे म्हणणारे तिघ जण कीर्तनात बसलेत आत्ता. खरंय का खोटं आहे बोला? मित्र चांगला पाहिजे माणसाचा मित्र. हा, कधी ध्यानात ठेवायचं. मग दारू प्यायला लागला मित्र, इकडे ये, ए त्याला समजून सांगितलं पाहिजे, अरे ए माझ्या चुलतेची जमीन गेली दारूपायी, माझा बाप भिकारी झालाय दारूपायी, माझा बाप भिकारी झालाय, माझी बायको चांगल्या घराण्यातली आहे पण दुसऱ्याच्या बांधावर कामाला आहे, चांगल्या घराण्यातली आहे रे, तिचे आईबाप सिलवान आहेत, पण माझ्या दा-, तू माझ्या दारूपायी माझी बायको दुसऱ्याच्या शेतात कामाला आहे. माझी नववीला गेलेली मुलगी परीक्षा फी भरायची म्हणून रोज वर्गात उभी राहते आणि अख्ख्या वर्गात रडते, एवढी दारू वाईट आहे. त्याला मित्रानं सांगितलं पाहिजे, एक तर माझी दोस्ती सोड, नाही तर दारू सोड, आपली तुझी शेवटची भेट. हा सल्ला कोणाचा आहे? कोणाचा द्यायला पाहिजे? मित्रानं. आणि कधी ध्यानात ठेवायचं, नुसत्या सुदाम्याला नगरी सोन्याची मिळाली हे पाठ करून का मरता का? हा? सुदाम्याला नगरी मिळाली, फुकाट मिळाली का? सुदाम्याने यातना सहन केल्या. तुम्ही तुमचे मित्र चांगले ठेवा आणि बैठक चांगल्या ठेवा, तुमचं आयुष्यात वाटोळं होणार नाही. याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही गाडी येत घेणार, नाही गाडी घेता येणार, नाही बंगला घेता येणार नाही. आमची जुनी म्हातारी म्हणायची, दुसऱ्यानं सरी घेतली तर आपण काय दुरी घेऊ. काय वाक्य होतं आजीचं, दुसऱ्यानं सरी आपलं सरी घेतली तर आपण दुरी घेऊ नये. सरी तिच्या नशिबात आहे, दुरी आपल्या. मग तुम्ही दुसऱ्याचं पाहून आयुष्यात मरता का? आणि पाया पडून सांगतो, झटपट श्रीमंत होण्याचा निर्णय कधी घेऊ नका. कुणाच्या बुडितावर ध्यान ठेवू नका, कुणाच्या फुकाट मिळेल तिच्यावर ध्यान ठेवू नका. झटपट श्रीमंत कधी होऊ नका. पण कपाळावर लिहिलेली श्रीमंती देव सुद्धा हिसकून घेणार नाही, ती तुम्हाला मिळणार, कारण ती तुमची संपत्ती विधी लिखित आहे. सख्या भावानं मारलं, घरातून काढून दिलं, काय फरक पडला नाही. सख्या भावानं मारलं, काही फरक पडला नाही. पण लंका मिळाली बिभीषणाला, हे ध्यानात ठेवा. आणि देवाची बायको पळवली आणि हातानं तमाशा करून घेतला रावणानं, हेही ध्यानात ठेवा. दोन्ही उगाच हे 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 काय. आणि आपल्या लोकांचं काय झालं माहिती का, काम करायचं नाही, फुकाट पाहिजे बापाची पेंड, आणि गपक्यात श्रीमंत झाला पाहिजे. गपक्यात मरशील. जे जे लोक फास्ट श्रीमंत व्हायला गेले त्यांची पोरं जेलमध्ये आहेत. ज्या ज्या घरांमध्ये पापाचा पैसा आला टक्क्याचा, त्यांची पोरं बाहेर नाहीत, जेलमध्ये. ज्यांनी पगाराला हातच लावला नाही, वर कमाई व जेसीबीन धाबा घेतला, पोर बलात्कारात सापडलं, पोर खंडणीत सापडलं. एक वाक्य सांगू हा? पहिलं वाक्य बरं का, ज्याचे मित्र चांगले त्याचा संसार चांगला. आणि दुसरं वाक्य सांगतो, जास्त संपत्ती कमवणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे. हे इंदुरीकरचे वाक्य आहेत भाऊ, हे पुस्तकातले नाहीत, हे काल खरे आज खरे. ज्याचे मित्र चांगले त्याचा संसार चांगला. संपत्ती जास्त कमवली तर मागची पिढी आळशी होते. तुमचं काय मत आहे? आणि तुम्ही आणि म्या हीच झक मारून ठेवली. तुम्ही तरी मूर्ख आहेत, पण मी महामूर्ख आहे. तुम्हाला सांगतोय मरणाचा तडफडतोय अख्ख्या रात वाय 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 वाय. परत नीट वाक्य ऐका, एक करून भागत नाही, तीन तीन मर.
परत नीट ऐका, <coughs> तुम्ही आणि म्या सगळं केलं ना, गाडी झाली, बंगला झाला, जमीन झाली, सायपन झाली, लेवल झाली, मुलाचं शिक्षण झालं, त्याचं लग्नही झालं. मग आता शिल्लक काय? त्यानं करायचं काय? त्यानं फक्त आपल्याला नातू दाखवायचा बस, मग दुसरं काय काम राहिलं? त्याचा नातू आपण बोटाला धरायचं आणि गल्लीला कुत्र्यावानी हिंडायचं, हाच आपला पुरस्कार. करायचं काय? त्यांना ना यार खांदायची नाही पाहिजे, सगळ्या झकमाऱ्या आपण करून ठेवल्या. आणि त्याला जर लहर आली तर त्याला दहा गुंठे इकायची आणि त्याने मजा आणायच्या आणि सासरवाडीचं कल्याण करायचं. जास्त संपत्ती कमवणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे. दोनच वाक्य झाले बरं का, अजून तिसरं वाक्य ऐका. पहिलं वाक्य आहे, मित्र चांगले तर संसार चांगला. मला शब्द सांगायचा आहे, मरण टाळता येत नाही, पण ए पण मरणाच्या ए राहू दे ना, कुठं बसलेत का लोक जेवायला लगेच? बुळबुळ बुळबुळ, तुम्ही जेवून घ्या, जेवून घ्या, पहिले जेवून घ्या. कर बंदे. कीर्तन कळानं काही कळना, एवढा टाइम रातभर कुठे गेलते? इकडे कीर्तनाला लोकांचा करंट लागला ऐकायला, ते नाही आपलं मध्ये द्यायची बुळबुळ करून. बंद करते आता, खाली नको ओढून, वरही नको ओढू, थोडा वेळ झोपा. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय होतं, ए कीर्तन बाहेर नाही गेलं पाहिजे, कीर्तन आत गेलं पाहिजे, मग त्याला मजा आहे. बाहेर मजा नाही कीर्तनाला. आता कीर्तन आत घुसत चाललंय. तुम्हाला एक वाक्य सांगा, आत्ताची माणसं का सुखी नाहीत? त्याचं उत्तर ऐका बरं का, लय बारीक उत्तर ऐका. साप जर एखाद्याला चावला ना, साप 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 ए तर साप चावल्यावर थांबत नाही, पळून जातो. नीट ऐका बरं का, साप जर चावला ना पळून जातो, पण एखाद्याला जर मी नावाचा सापानं मिठी मारली ना, माणूस मरतो पण मिठी सुटत नाही. नीट ऐका बरं का. आणि त्या सापाचं नाव आहे मी, आणि आज अख्ख्या लोकांना मी नावाच्या सापानं मिठी मारली. मी नसलो तर कोण वाजवीन, मी नसलो तर चाल कोण म्हणन, मी महाराज आहे आणि तू चक्रम आहे, माझ्यामुळे तुमचा संसार झाला.
मी म्हणून राहिले नाही तर दुसरी राहिली नसती, त्यानं तिसरी केली असती, त्याला अडचण काय? माझा पाय लागला, तुझा पाय तसाच आहे, तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून येताना दीड एकर इकून आला, इकडं काय दिवा लावायचा? मी आणि मी नावाच्या सापाने जर विळखा मारला, नीट ऐका बरं का, ए मी नावाच्या सापाने जर विळखा मारला माणूस मराल पण मिठी सुटणार नाही. तुम्ही कचेरीत जा अकरा वाजता, बिन भाकरीच्या तारखेला आहेत, लिंबाखाली बसेल, तीन वाजे पोत तसाच बसला, वकील म्हणला दुसरी तारीख दिली, असं आहे का? आणि त्याला एक जण रस्त्यात म्हणला चहा प्या आणि ते मिटून घ्यावं का? का मिटवायचं? फार थोडे आलंय, केस कडाव आली, कुठं बोला ना, कुठं आली केस? कशी आली? कडाव आली. दहा पाच गुंठे जातील, पण एकदा तो तमाशा वाहू द्या आणि त्यांची आहे ना माया हातानं जिरू द्या. आता कवर जिरिता हा, तुमच्या दोघांच्या भांडणात दुसरे श्रीमंत होऊन गेले तरी तुम्हाला अक्कल येईन का? मी नावाच्या सापाने मिठी मारली. कोणत्या? मी मी नावाच्या सापाने मिठी मारली. बरं ए पहिलं वाक्य ऐका, मी नावाच्या सापाने मिठी मारली तर माणूस मरल पण मिठी सुटणार नाही. दुसरं ऐका, वाक्य लय बारीक ऐका. विंचू आहे ना, विंचू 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 जर चालला ना तर कधी ध्यानात ठेवा, एवढं एवढंच आहे, पण चालण्यामध्ये सगळ्या प्राण्यात फुगीर प्राणी विंचू आहे, सगळ्यात फुगीर, नांगी कधी खाली टाकणार नाही, टाईट एवढंच आहे, पायाखाली मारत आहे, पण इतकं फुगीर. तशी काही माणसं आहे पहा, कालवणाला तेल नाही पण राहणीमान कर्जाचा डोंगर आहे डोंगर, पण कडकच राहायचं, बारीतला साबण वापरायचा, बारीतलेच कपडे घालायचे, बँकेच्या नोटिसा महिन्याला चालल्यात. ही विंचवाच्या अवलादीची माणसं आहेत. हो, आणि तो विंचू आहे ना, लय बारीक आहे का बरं का, विंचू जर एखाद्याला चावला ना तर नीट आहे का बरं का, किती ज्ञानोबराची भाषा आहे. मी नावाच्या सापाने मिठी मारली तर माणूस मरल पण मिठी सुटणार नाही. पण दुसरं ऐका, विंचवानं जर नांगी मारली मारली तर विंचू नांगी टाकून देतो खाली आणि गपचूप निघून जातो. का माहिती का? तो लाजला.
विंचू लाजला, मी चावायला नको होतं पण मी लाजला. विंचवाला लाज आहे. तुम्ही बा जेवढे लफडेबाज माणसं आहे ना, राहणीमानात एकदम कडक. विंचू. आता शब्द ऐका, अहंकार नावाचा जर विंचू एखाद्याला चावला, मी नावाचा साप आणि अहंकार नावाचा विंचू, अहंकार नावाचा विंचू जर एखाद्याला चावला तर तो माणूस मरत नाही, अख्खी खानदान घेऊन मेल्याशिवाय राहत नाही. कारण त्याला विंचू कोणता चावलाय? कोणता? अहंकार. महिला मंडळ, नवऱ्याचा तडफडून मरण आलं, बायकोच्या डोळ्यात पाण्याचा थेंब नाही आला. अख्खी अयोध्या रडली, अयोध्या दशरथ मेल्यावर, पण काही काही रडली नाही. नाही रडली महाराज, काही काही रडली नाही. कारण माहिती का काय? काही काहीला अहंकार नावाचा विंचू चावला होता. काय? सवतीचा वनवासाला जावा आणि माझं गादीवर बसावा, माझं गादीवर बसलं पाहिजे, माझा राजा झालं पाहिजे, आणि दुसरीचं कुठे गेलं पाहिजे? वनवासाला. या अहंकारापायी काही काही एकटी मिली नाही, खानदान घेऊन मिली. कुठं टपरीला तरी नाव राहिलं का? टपरीला वाचलं का तुम्ही काही काही पान स्टॉल? वाचलं का काही काही का ढाबा? वाचलं का काही काही बार? काही काहीचं नाव फक्त अहंकार नावाचा विंचू चावला म्हणून गेलं. तुम्ही आज पहा, वडील गेले ना, बा म्हणजे बाप गेल्यानंतर बहिणींनी भावांना जेवढा त्रास दिला तेवढा यमानं दिला नसता. यमानं यम परवडला पण बहीण परवडली नाही, एवढा त्रास बहिणीने खाती फोडायला दिला. भावाशी न बोलणाऱ्या सहा जणी माया पुढे बसले, सहा जणी नावासगट उभ्या करीन, नावासगट. हा हो. आणि भाऊ पाया पडतोय बिचारा, बाई सैकर ग सैकर, थांब त्यांना विचारू दे, त्यांना म्हणजे त्या बेवड्याला. आणि तो नालायक म्हणतो लावून धर, लावून धर, लाल दीड लाख, लाख दीड लाख मिळतील म्हणणारे मायाच पुढे बसले. पहा आता काय बहीण काय चीज असते. ज्यांची जमीन रोडमध्ये बायपासमध्ये गेली त्यांना भेटा, पैसे परत गेले पण बहिणींनी सह्या केल्या नाहीत. अशा इथं दोघी जणी आहेत.
हाय म्हणजे बसल्या तसं. हा, आणि ती, हा, आणि ती वरून म्हणते म्या पैसे जाऊन दिले, पण सई काय पराक्रम केला ग बाई तो. हा? अहो एखादी म्हणती भाऊ सही घेऊन टाक, माझ्या पोराच्या शिक्षणाला पोरीच्या लग्नाला मला थोडी मदत कर. शेवटी ज्याचा त्याचा भाऊ येतो, रात्री रक्ताचे आहेत. आपल्या लोकांना कोणी सांगायचं? आज तुमच्या माझ्या घरांमध्ये महाराज लोकांना वाईट वाटतं इंदुरीकर बोलल्यावर, लोकांना राग येतो. आता माझ्या एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. अरे नाथ आहे ते. आज महिला मंडळी खरं आहे का खोटं आहे? किती वाईट तुम्ही लोकांना वागणूक द्याल. ए कारण तिला विंचू चावलाय, त्या विंचवाचं नाव आहे अहंकार. किती आपल्या बायाने जुनं लावून धरलंय. एखाद्या स्त्री ए एखाद्या स्त्रीचा पती गेला, महिला मंडळ नीट आहे का, काही जरी झालं ना तो पती आहे, कसाही असो, येडा धडा नवरा येतो. ज्या स्त्रीचा पती जिवंत आहे त्या स्त्रीकडे कुणाची वाईट नजरेनं पाहायची ताकद नाही, एवढी ताकद त्या नवऱ्यामध्ये आहे. आणि तुम्ही एखाद्या स्त्रीचा प-, ए एखाद्या स्त्रीचा पती गेला तर ती बाई ढसढसा रडते, आणि तुम्ही मूर्ख बाया तिच्या बांगड्या फोडिता. बांगड्या. मला सगळ्या बाया उत्तर द्या, नवरा मेल्यानंतर बायकोच्या बांगड्या फोडावा असा ग्रंथ कोणता आहे तेवढा ग्रंथ मला सांगा. दहा मिनिटं थांबवतो मी. आणि कोणता ग्रंथ आहे? हा? त्या ए त्या बिचारीचा पती गेलाय, आज आयुष्यामध्ये काही झालं तर तो तिचा खांब आहे, आणि तिच्या डोळ्यापुढे आहे ना पती गेल्यानंतर काय चमकतं माहिती आहे ना, माझ्या भविष्याचं काय. आज तिच्या पुढे समस्या मोठ्या आहेत. उद्या भाऊ आहे तो बायकोच्या तालावर नाचणार आहे, आईचं माझ्या वय झालंय, माझा बाप तर चिंता करून मरणार आहे, मग माझ्या भविष्याचं काय, ही चिंता तिच्या डोळ्यापुढे आहे. आणि तुम्ही मूर्खासारख्या तिच्या कपाळाचं कुंकू पुसता आणि तिच्या बांगड्या फोडून आपटता. तिच्या हाताला जखम झाली तरी तुम्ही बांगड्या आपटता. बादल्या बांगड्या आदल्या दिवशी काढून ठेवा, आणि आठ दिवस बांगड्या बायकोच्या ग-, हातात राहिल्यानं झालं काय? कोणता देव कोपला त्या देवाचं नाव सांगा मला, सांगा नाव. हे महिला मंडळ खरं आहे का खोटं आहे बोला? तुम्ही काहीच बोलत नाही. खरं आहे का खोटं आहे बोला? जर परत बांगड्या फोडल्या खालीच्या, लाज नाही वाटत का आपण काय करतोय? हसायच्या गोष्टी आहे. आज एखादी बाई आहे महाराज, हे खरं सांगू का, स्त्रीचं जगणं बोलता येत नाही, पण आतल्या वेदना कोणाला दाखवता येत नाही. पती गेल्यानंतर, आजारी पडल्यानंतर, मुलगा आजारी पडल्यानंतर नाही बोलू शकत ती. कोणाला बोलणार आहे? पंधरा वर्षापूर्वी महिला मंडळ जर सिन्नरच्या बाजारात म्हातारा भेटला तर तो मुलीची माहिती काढण्यासाठी पाहुण्याला चहा पाहिजे होता. चहा पाहिजे या, आणि डायरेक्ट विचारता येत नाही ना, मग चहाच्या निमित्तानं बसू, हा काय चाललंय, पाऊस पाणी कसं आहे, टमाट्याचं कसं झालं, कांद्याचं कसं झालं, आणि मग त्याने विषय हे बरे बस खाले ए, आणि मग त्याने विषय काढायचा, पाहुण्याचं काय चाललंय, मुलीचं नाही, कोणाचं विचारायचं? पण त्या पाहुण्यानं म्हणायचं, बोलू नये आता, तुमचा चहा पेलोय, तुम्ही नालायक माणसाला मुलगी दिली हो, काही खरं नाही. तो बाप ही गोष्ट कोणालाच सांगत नव्हता. घरी जायचा, बाजार ठेवायचा, जेवायचा आणि रात्री उशीमध्ये मुंडकं गुंतून रडायचा. तो चिंता घराची नव्हता करीत, मुलीची. दिवस उगायच्या आत मुलीच्या दारात आंघोळ बिंगोळ करून पोरगी अशी घर झाडायची. घर झाडता झाडता तिला बाप दिसायचा, तिला लगेच कळायचं मला सासरू असे हे माझ्या बापाला माझ्या बापाला कळलंय. ती पाणी घेऊन चहा घेऊन जायची आणि चहा देताना बापाला काय म्हणायची माहिती का, कळलं ते खरं आहे पण इथं बोलायचं नाही. काय पोरगी मला कळलं ते खरं आहे, इथं बोलायचं नाही, इथं चहा चहा घ्या, जेवण करा, पाहुण्याशी गप्पा हाणा, पण हा विषय काढायचा नाही. मी तुमची मुलगी आहे, मेल्याचा निरोप येईल तेव्हा या, पण मी तुमची मान खाली होऊ देणार नाही. काय बाप. आणि तीच पो बाप असा गाल ओढायचा मुलीचा, टपटप टपटपा रडायचा. आणि रडताना बाप काय म्हणायचं माहिती का, बापाची वाक्य आहे का, बाप येतो तो बाप मुलीला काय म्हणायचं माहिती, बाई सहन कर, दिवस निघून जातील. काय शब्द आहे का काय, बाई सहन कर, दिवस निघून जातील. थोडा तुला चहा पाणी नाही ना, नसू दे. तुला दोन टाइम जेवण फुल नाही ना, नसू दे. चांगल्या साड्या नाही ना, नसू दे. तू सहन कर, तुला चांगले दिवस येतील. पण बाई आमच्या भरोश्यावर राहू नको, नको. उद्या मी जर माझ्या मुलाच्या आणि सुनाच्या ताब्यात गेलो तर माझ्या गोजीरवाल्या मुलीला भाकर सुद्धा कोणी घालणार नाही. तू माझ्या भरोश्यावर राहू नको. या सल्ल्याचा, बापाचा सल्ला ज्या मुलीने ऐकला त्या मुली आज नवऱ्याच्या घरी खाऊन पिऊन सुखी आहेत.
आहेत का नाही बोला? हो. आणि ह्या दहा वर्षामध्ये तुम्हाला सांगतो, पोरीच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनंच केलं, ध्यानात ठेवा. हा, काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावर? पुरीची आई पोरीला डायरेक्ट सांगते, एखादा महिना पाय नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये. पाहुणा टमाटे वाट्यानं करीन तरी पोट भरील, पण तो सासऱ्याचं धोतर धुवायचं नाही, सासूचं लुगडं धुवायचं नाही, फक्त तेवढा बैल सांभाळ. सांगणाऱ्या सहा जणी आहेत इथं नाही, आणि उभ्या केल्या मग त्या पाहता म्हणते खरं आहे. अरे एक वाक्य सांगू का? सहन करा. मला शब्द परत तोच सांगायचा आहे. आणि ज्या बायांनी सहन केलं, काही काही बांग बांग बंगल्यांमध्ये म्हाताऱ्या आहेत पा, पोर्चीवर बसले, पोर्चमध्ये पुढं पोतं घ्यायला बसले, पोतं मिश्रीची डबी संगच बरं का, तांब्या झाकेल, हातात काठी, डामा डावलात म्हातारी बसती. हा, सगळे शेताला जायला, अख्ख्या बंगल्यात कोण राहती? म्हातारी. आणि पाहुणा जर एखादा पत्रिका घेऊन आला ना, तिथं ठेव, इकडं नको येऊ, तिथं ठेव, आणि नाव सांगून तुला देणार ठुलं तर राहिलं तर सांगल, आणि तुलाही मी चहा ठुला असता, पण माझीच पंचायत उठायची बसायची, आता जाय काय.